नमस्कार मित्रांनो, पहा लक्षात घ्या, TETचा पेपर झालाय आणि TET paper 1 पाहिला आपण आणि TETचा पेपर 2 बघायचा आहे. मित्रांनो, पेपर 1चा आपण खूप छानपैकी विश्लेषण केलंय. त्याच प्रकारे TET paper 2 याचं आपल्याला खूप छान प्रकारे विश्लेषण करायचं आहे, पण विषय आपला मराठी व्याकरण. आणि मित्रांनो, 10 मिनिटात विषय क्लोज, 10 मिनिटं देणे आणि पूर्ण प्रश्नाचे आन्सर की आपल्या समोर असणार आहे. म्हणून पाहूया कोणत्या लेवलचे प्रश्न येतं किंवा अभ्यास असेल तर किती सोपं जातंय काय वगैरे वगैरे जे काय असेल ते. ठीक आहे मित्रांनो, तुमच्या समोर प्रश्न आहे, खालीलपैकी संत तुकारामांनी लिहिलेला ग्रंथ कोणता? तर मित्रांनो ऑप्शन आहे दासबोध, एकनाथी भागवत, अभंग गाथा आणि भावार्थ दीपिका. असं कोणीच नाही की ज्याला माहित नाही की तुकोबारायांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे आणि त्या ग्रंथाचं नाव आहे मित्रांनो अभंग गाथा. ठीक आहे, अख्खा वारकरी संप्रदाय या गाथ्यावरती चालतो आणि म्हणून मित्रांनो तुकोबारायांनी जे लिहिलेला ग्रंथ आहे त्याचं नाव आहे अभंग गाथा. ठीक आहे, त्यानंतर शाळा माते समान आहे या वाक्यात शाळा हे काय आहे म्हणतंय, या वाक्यात शाळा हे काय आहे? ठीक आहे, बघूया. उपमेय म्हणतंय, उपमान म्हणतंय, साधारण धर्म, अलंकार. मित्रांनो लक्षात ठेवायचंय, शाळा आणि माते समान अशा दोन संकल्पना आहेत तुमच्या समोर. तर मित्रांनो या शाळाची तुलना आपण मातेसोबत केलेली आहे. ज्याची आपण तुलना करतो त्याला उपमेय म्हणतात, ज्याच्या सोबत करतो त्याला उपमान म्हणतात. आणि मित्रांनो म्हणून शाळा, या शाळेची तुलना आपण कोणासोबत केली? माते समान, थोडक्यात मातासोबत केली. ठीक आहे, मग शाळाची तुलना केली कोणासंग? मातासोबत. मग शाळा का आहे? उपमेय, कारण ज्याची तुलना करतो त्याला उपमेय म्हणायचं आणि ज्याच्या सोबत करतो त्याला उपमान असं म्हणायचंय. म्हणून मित्रांनो इथं शाळा आहे का आहे तर शाळा हे उपमेय आहे, कारण शाळाची तुलना कोणासोबत केली? मातेसोबत केलेली आहे. त्यानंतर कडाकडा फोड नभ, उडव उडू मक्किका, खडबडवी दिग्गजा, तुडव रवी मालिका, यात कोणता रस आहे म्हणते. विचारलंय काय मित्रांनो, लक्षात घ्या, विचारलंय काय? रस विचारलंय, कोणता रस आहे म्हणते. रसाचे मित्रांनो 9 प्रकार पडतात, लक्षात ठेवायचंय. रौद्ररस, भयानक रस, बीभत्स रस, करुण रस. तर मित्रांनो ऑप्शन नंबर आपले 1 येत आहे रौद्र रस, कारण जिथं चीड आहे तिथं रौद्र रस होतोय आणि म्हणून ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे.
तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे या वाक्यातील काय शब्द कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे म्हणते. तर विषय संपला, जास्त काय डोकं लावायचं नाही. शेवटी प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नार्थक सर्वनाम आहे मित्रांनो. माधुरी माझ्या बहिणीची मुलगी आहे या वाक्यात किती नामे आली आहेत? माधुरी माझ्या बहिणीची मुलगी आहे या वाक्यात किती नामे आली आहेत? ठीक आहे मित्रांनो, माधुरी एक नाम आहे, त्यानंतर मुलगी एक नाम आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो थोडासा विषय असा आहे की आपल्याला बहीण सुद्धा इथं नाम म्हणता येईल, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 येते. पण मित्रांनो आता यांनी देताना 2 आणि 3 ऑप्शन द्यायला नव्हते पाहिजे, कारण आपल्याला याला विशेषण सुद्धा म्हणता येतंय नियमानं पाहायला गेल्यावर. उदाहरणार्थ मी तुम्हाला म्हणलं मुलगी, तर मित्रांनो मुलगी हे नाम आहे, पण कशी आहे मुलगी? बहिणीची. मग बहिणीची शब्दानं मुलगी या नामाबद्दल माहिती दिली म्हणून विशेषण सुद्धा होऊ शकतंय. परंतु आता दोन नियमांमध्ये बसतंय बघा ना, काय म्हणतंय, षष्ठी विभक्तीच्या अगोदर नाम असतंय आणि नंतर बी नाम असतंय, म्हणजे बहीण नाम आहे आणि मुलगी बी नाम आहे. परंतु दुसरा नियम असाही सांगते, षष्ठी विभक्ती प्रत्यय लागलेला शब्द विशेषणाचं कार्य करते. बघा ना, नियमानं मुलगी नाम आहे, पण कशी आहे मुलगी? बहिणीची. मग बहिणीची या शब्दानं काय केलंय, मुलगी या नावाबद्दल माहिती दिली म्हणून विशेषण आहे ना. म्हणजेच यांनी ऑप्शन चुकीचे दिलंय, 2 आणि 3 हे ऑप्शन नव्हते द्यायला पाहिजे, एक तर 2 नाही तर 3, दोन्हीपैकी एकच. ठीक आहे, परंतु असं ऑप्शन आलंय. आपण पहिला नियम पकडू त्याच्या की विभक्तीचा प्रत्यय, षष्ठी विभक्तीचा प्रत्यय जर लागला तर त्याच्या अगोदर बी नाम असते आणि नंतर बी नाम असते, याच्यावर आपण बसवता. ठीक आहे, मग सध्याचा ऑप्शन नंबर आपण 3 देऊता. ठीक आहे, जे की मला मान्य नाही बरं का, कारण पर्यायच नाही आपल्याला, कारण त्यांनी ऑप्शन तसं दिले तर दोन नियमापैकी एका नियमामध्ये आपल्याला बसावं लागेल का, कारण तुमच्या समोर आहे बघा ना तुम्ही इथं बहिणीची मुलगी, बहिणीची विशेषण व्हाले. ठीक आहे, त्याला नामसाधित संबंधी विशेषण बी म्हणतात, परंतु पहिल्या नियमात आपण बसुता. मग माधुरी एक नाम, बहीण एक नाम आणि मुलगी एक नाम, ऑप्शन नंबर आपण 3 ठेवू, तरी बी डाऊटच आहे जरसा, दोनही म्हणता येते, एखाद्याला रिजेक्ट करायचं रिजेक्ट बी करू शकते. ठीक आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही, ऑप्शन नंबर आपण 3 ठेवता. विनिताने लाडू खाल्ला या वाक्याचे अपूर्ण भविष्यकाळी रूप कोणते? याचं काय करायचंय, अपूर्ण भविष्यकाळी रूप करायचंय मित्रांनो. काय करायचंय, अपूर्ण भविष्यकाळी. विनिता लाडू खाते, विनिता लाडू खात असेल, विनिता लाडू खात होती, विनिता लाडू खात आहे. मित्रांनो काय करायचंय बघा ना तुम्ही, कोणतं रूप करायचंय, अपूर्ण भविष्यकाळी, म्हणून ऑप्शन नंबर 2 येईल मित्रांनो. विनिता लाडू खात असेल भविष्यामध्ये, ठीक आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2.
स्वभावोक्ती, स्वभाव अधिक उक्ती याचा योग्य संधी शब्द कोणता? हा विग्रह, स्वभाव अधिक उक्ती याचा योग्य संधी शब्द कोणता? तर मित्रांनो ऑप्शन नंबर येते आपलं 3, स्वभावोक्ती. आणि संधीचं नाव आहे गुणादेश स्वरसंधी. ठीक आहे, संधी झालेल्या शब्दात तुम्हाला एक मात्रा आणि एक काना बघायला भेटलं की संधीचं नाव असतं मित्रांनो गुणादेश स्वरसंधी, गुणादेश स्वरसंधी. ठीक आहे, आणि मग काय काय म्हणताय, स्वभावाधिक उक्ती स्वभावोक्ती, ऑप्शन नंबर मित्रांनो 3 बरोबर आहे. ठीक आहे, हरिहर हे कोणत्या समास प्रकाराचे उदाहरण आहे? ठीक आहे, इतरेतर द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, कर्मधारय समास. मित्रांनो विषय असा आहे, समासाचे मुख्य 4 प्रकार पडतात, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. ज्या समासाचा विग्रह करताना उभयान्वयी अव्यय येतंय त्याला द्वंद्व समास म्हणतात. काय म्हणतात? द्वंद्व समास. आणि त्याच्यामध्ये बी मित्रांनो हरी आणि हर, तर आपला ऑप्शन नंबर मित्रांनो 1 येते, इतर इतर द्वंद्व समास. काय येतंय? इतर इतर द्वंद्व समास. ठीक आहे, पुढीलपैकी वर शब्दाचा समानार्थी नसलेला म्हणताय, हे लक्षात ठेवा, असलेला नसलेला याच्यावर डिपेंड करतंय. पुढीलपैकी वर शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? श्रेष्ठ, आशीर्वाद, नवरा मुलगा, जरा. तर मित्रांनो ऑप्शन नंबर येते आपलं 2 आणि हे बाकीचे तिन्हीच्या तिन्ही त्याला समानार्थी आहेत. कशाला? वर या शब्दाला. वर म्हणजे श्रेष्ठ, आशीर्वाद, नवरा मुलगा. ठीक आहे, आणि मग त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे मित्रांनो? जरा. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो पुढीलपैकी विरुद्धार्थाची योग्य जोडी कोणती? भाऊ तर भ्राता बरोबर आहे, मित्र तर दोस्त बरोबर आहे, सूत म्हणजेच पुत्र, याचाही वेळ उकारानुसार चालतंय मित्रांनो. सूत म्हणजे काय? पुत्र. आणि उत्कर्ष म्हणजे अपकर्ष होत नाही, म्हणजेच विधान आपलं चौथं बरोबर येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, एकदम प्रॉपर चाललो आपण. ठीक आहे मित्रांनो, जस्ट एक्झाम होणं आणि लेक्चर पडणं संगच होणार आहे, प्रश्नपत्रिका कोणताही पेपर असो. त्यामुळं जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटतंय काय अडचण आली, सरळ यूट्यूब चॅनलला यायचं आणि लेक्चर बघायचे. त्यामुळं लाईक, शेअर, सबस्क्रायबर करत चला. हे सांगणं काळाची गरज आहे, कारण आपल्या लक्षात येत नाही आणि जे व्हिडिओ येतील नवीन नवीन ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर पॅराग्राफ दिलेला आहे आणि पॅराग्राफ मी आवर्जून वाचल. मी तो कशामुळे वाचतो म्हणालो, कारण खूप पॉझिटिव्ह पॅराग्राफ आहे मित्रांनो, जीवनाशी निगडीत आहे आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये ह्या पॅराग्राफ यायला पाहिजे. आणि मित्रांनो काय म्हणतंय, पुढील उतारा वाचून प्रश्न क्रमांक 41 ते 43 सोडवा.
ठीक आहे मित्रांनो, काय म्हणते बघा, दुःखे येतात ती आपली कसोटी पाहण्यासाठीच येतात. त्यावेळी न डगमगणे हाच खरा पुरुषार्थ. भट्टीतून तावून सुलाखून निघाल्याखेरीज सोन्याला तेज चढत नाही किंवा टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही, हे आपणाला माहीत नाही काय? पैलू पाडल्याशिवाय हिऱ्याला सुद्धा किंमत येत नाही. आपणावर कोसळणारी दुःखे ही अशीच आपल्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडण्यासाठी निर्माण झाली आहेत असे आपण का समजू नये? शिवाय असे पहा, जगात दुःखे आहेत म्हणून सुखाची किंमत आपणास कळते कळते ना? जगात अंधारी रात्र आहे म्हणूनच चंद्राला महत्व, त्याचप्रमाणे दुःख आहे म्हणूनच जगात सुखाचे महत्व आहे असे तुम्हाला नाही वाटत? नुसते गोड जेवण जेवण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केला आहे काय? नुसत्या गोडाने तोंडाला कशी मिठी बसते हे तुम्हाला माहीत आहेच. केवळ सुखच जगात असते तर अशीच आपली स्थिती झाली नसती का? शिवाय दुःखानंतर सुख आले म्हणजे त्याची लज्जत काही न्यारीच असते असा अनुभव कुणाला नाही? परीक्षेसाठी मरमर कष्ट केल्यानंतर निकालाच्या आनंदाची खरी गोडी आपणास कळते. असे जर आहे तर वर्तमान काळाच्या दुःखाबद्दल आपण कुरकुर का करावी आणि दुःख पर्वता एवढे असे का मानावे? मित्रांनो, नियम आहे. मला कधी पण एक गोष्ट वाटते, जीवनामध्ये तुम्ही नेहमी संकटात असतात, दुःखात असतात, त्यावेळेस आपल्या आपल्या लोकांची खरी परख होते. आपले कोण परके कोण खतरनाक वाईट काळामध्ये कळते. जेव्हा तुमचा काळ चांगला आहे, भिकारचोट सगळी दुनिया सोबत आहे. पण मित्रांनो, जेव्हा तुमचा वाईट काळ आहे, वाईट काळ याव पण कायमस्वरूपी राहू नये, मग त्याच्यासाठी ते पलटवायची ताकद तुमचं हृदय पाषाणाचं बनून ती वाईट काळ बदलला पाहिजे. याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला परिश्रम घ्यायचे. मी कधी म्हणत असतो मित्रांनो, जे लोक खरंच मुळातच श्रीमंत आहेत त्याला काहीतरी हरवण्याचं भेव आहे. अरे तुमच्या आमच्यापाशी आहेच काय, तर भ्यायची काय गरज आहे? उठा, मैदानामध्ये उतरा, मोठाले ध्येय निवडा, काहीतरी करून दाखवा. जिथं काही मिळेलच नाही, जिथं आपल्याकडे काही नाहीच, तर त्याला हरवण्याचं भीती कुठे आपल्याला? आणि म्हणून मित्रांनो, जेव्हा आपल्याकडे काहीच नाही तर भ्यायची गरज नाही. जग आपलंय, जग फक्त आपल्याला करून दाखवायचं. काही आपलंय, फक्त आपल्याला एकच करायचंय, मेहनत. आणि मित्रांनो, मेहनत लय प्रामाणिक.
जर तुमची मेहनत प्रामाणिक नसेल तर ह्या गोष्टी होणार नाहीत. आणि पुन्हा आणखी एक गोष्ट सांगतो, ही मेहनत एका दिवसाची नाही, सातत्यानं ते करीत राहावं लागतंय, एका दिवसात होणार नाही, त्याला एक वेळ आहे. पॅराग्राफ काय सांगतंय, जर तुमच्या लाईफमध्ये दुःखच नसतील तर सुखाला काय महत्व आहे? मग ते दुःख जेव्हा येतात तेव्हा आपल्याला सुखाची परख कळते की नेमकं सुख काय आहे. आणि म्हणून मित्रांनो, माझ्या लाईफमध्ये किंवा आपल्या लाईफमध्ये कधीही बघा तुम्ही, जेवढा वाईट काळ शिकून जाईन तेवढा चांगला काळ शिकित नाही. वाईट काळ सगळ्यात भारी एक गोष्ट शिकित आहे, माणसांचे चेहरे ओळखीत आहे की हे माणूस का आहे आपल्यासाठी, कोण का आहे. आणि म्हणून मित्रांनो, वाईट काळ आलाय किंवा तुमच्या वाईट दिवस येतं, भ्यायचं नाही, तटस्थ उभं राहायचंय आपल्याला आणि तेवढा काळ फक्त सांभाळायचा आहे. तेवढा काळ जर तुम्ही सांभाळला मित्रांनो, येणारा एक एक दिवस आपला आहे. पण मुळात परिश्रम मात्र लय प्रामाणिक लागते. तुमच्या परिश्रमाला चॅलेंज नसली पाहिजे, तिथं तुमची जीत असते मित्रांनो. तितक्यात मला सांगा, जेव्हा मॅच एकदम टोका असते, लास्टच्या बॉलला 6 रन पाहिजे असते, त्या टायमाचा 6 आणि मधल्या टायमाचा 6 याच्यात लय फरक आहे. कारण जेव्हा लेस टोकाचे सगळ्यांची नजर त्याच्यावर असते का, त्या टायमाच्या 6 रनला इतकं महत्व आहे, तुम्ही त्याचा त्याचे ते 6 रन पहिल्याला काढू शकत नाही. कारण जेव्हा वाईट परिस्थिती त्या टायमाला जेवढा स्थिर माणूस, विषय संपला. आणि मग तेच लोक मोठाले आहेत. आपण 2 मिनिटं झाले, मला लय ताण आलाय, तुला ताण आलाय, तू बाजूला होय, जागा लगेच रिकामी. म्हणून मित्रांनो, वाईट काळ तटस्थ उभं आणि वाईट काळ मुद्दाम यावं आपल्यावर. कारण माझ्या लाईफमध्ये मला जाणून बुजून अनुभव आहे, जेव्हा मित्रांनो लोक जर शिळी न शिळी 2च मिनिटात चिरतात, पण वाघ आला ना पुढून वाघ, माय वाजती अशी बाजूला होतात 2 मिनिटामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला शेर बनून तटस्थ भूमिका घ्यायची. ज्या लोकांना, ज्या फोक्यानं आपल्याला अडचणीच्या काळात जर बेजार केले ना, त्या फोक्याला असं 2 मिनिटात कोलायचं आपल्याला शिकलो पाहिजे. आणि त्यावेळेस आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, मी आज याला कोललो. पण कोलून तू भिकारी होऊ नको, त्याला कोलायचं असेल तर तुला लय मोठं व्हावं लागेल. आणि म्हणून मित्रांनो, कविता एवढी भारी सांगून जाती की अंगामध्ये असा काटा येते, काटा करून दाखवा जीवनामध्ये काही नाही बाकी गोष्टी, ठीक आहे. आणि मग या कवितेच्या आधारावर प्रश्न विचारलेत आता की नेमका काय याच्यावरती जे काही प्रश्न किती 41 ते 43 मध्ये प्रश्न येतं ते आपल्याला सोडवायचे. बघूया काय म्हणते तर. दुःखाविषयी सांगताना पुढीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आलेले नाही मित्रांनो? तर ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे, रडवणारी व्यक्ती. ठीक आहे. दुःखे कशासाठी येतात मित्रांनो? समोरच ऑप्शन आहे, कसोटी पाहण्यासाठी. दुःखाचं काम का आहे? फक्त कसोटी एवढी पाहू नका की माणूस संपून जाईल, हरामाय हो. ठीक आहे. उतार्यातून लेखकाचा कसा दृष्टिकोन प्रतीत होतो? बप्पा विषय आहे का सकारात्मक.
आता बघा पुन्हा एक उतारा आलाय. पुढील कविता वाचून प्रश्न क्रमांक 44 ते 46 सोडवा. साऱ्याच कळ्यांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा, मातीमधला वतन वारसा आकाशावर कोरण्याचा. बर, जन्म असो माळावरती अथवा शाही उद्यानात, प्रत्येक कळीला हक्क आहे फूल म्हणून, कुठे गेलं फूल म्हणून जगण्याचा. गुलाब असो, कमळ असो, कळी असो, गटारातील तिच्यासाठी तिष्ठत असतो एक किरण सूर्याचा. प्रत्येक कळीत जागत असतो निर्धार फूल होण्याचा, दिमाखान दिसण्याचा अन सुगंधाने असल्याचा. बरं मित्रांनो, कधी एक लक्षात ठेवायचं, पॅराग्राफ वाचताना तुमच्या माइंडमध्ये त्यातले मोठाले अक्षर फिट करायचे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट लय छोटाले अक्षर फिट करायचे, दोन. मग प्रश्नामध्ये बघायचं, अगोदर पॅराग्राफ वाचायचा, कधी बी अगोदर प्रश्न वाचायचा नाही. आणि म्हणून कळीसाठी कोण वाट पाहत आहे म्हणते, तर मित्रांनो कळीसाठी सूर्याचा किरण वाट बघत आहे, ठीक आहे, ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढीलपैकी कोणता निर्धार कळीच्या मनात नाही? पुढीलपैकी कोणता निर्धार कळीच्या मनात नाही? तर मित्रांनो सूर्य होण्याचा निर्धार कळीच्या मनात नाहीये, ठीक आहे. कवितेतील कळी म्हणजे कोण असावे? कवितेतील कळी म्हणजे कोण असावे? तर मित्रांनो कवीनं जन्माला येणारी मुलगी हिला कवितेतील कळी हे म्हणून संबोधलेलं आहे, ठीक आहे. योग्य पर्याय वापरून मन पूर्ण करा म्हणते. देखल्या देवा संपला विषय दंडवत. जे दिसन त्याला चांगलं मानायचं पुढे चालायचं. देखल्या देवा दंडवत, जितक्या पुरतं तितकं. आरती प्रभू या नावाने काव्यलेखन करणारे साहित्यिक कोण? ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन नंबर आहे 3, चित्र खानोलकर, ठीक आहे. पुढीलपैकी कोणते पुस्तक पु ल देशपांडे यांनी लिहिले नाही? बघा लिहिले नाही म्हणते हा. अमृतवेल, आसामी आसामी, व्यक्ती आणि वल्ली, बटाट्याची चाळ. तर मित्रांनो ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे आणि हे 3 पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत, ठीक आहे. आकांक्षा घरी गेली वाक्याचा प्रकार कोणता? आकांक्षा घरी गेली वाक्याचा प्रकार कोणता म्हणतंय, ठीक आहे. तर आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, स्वार्थी. मित्रांनो आकांक्षा घरी गेली एक काळ दर्शवते आणि काळाचा बोध बरोबर स्वार्थी क्रियापद होते, ठीक आहे, म्हणून स्वार्थी आहे ऑप्शन नंबर 4, ठीक आहे.
कुणी झाडांच्या फांद्यावर चढले या वाक्यातील विभक्ती ओळखा. कुणी झाडांच्या फांद्यावर चढले या वाक्यातील विभक्ती ओळखा. ठीक आहे, वाक्यातील म्हणले हा बघा मित्रांनो, कुणी झाडांच्या फांद्यावर चढले, मग च्या हा प्रत्यय लागलेला आहे, चा ची चे बरोबर षष्ठी विभक्ती होते. ऑप्शन नंबर 4. एक प्रत्यय लावता न येणारा शब्द कोणता? ठीक आहे, सामाजिक विषय संपला, वाचिक विषय संपला, धार्मिक विषय संपला, पण आनंदिक होत नाही म्हणून ऑप्शन नंबर 4. प्रत्यय नेहमी शब्दाच्या शेवटी लावतात. ठीक आहे, पुढीलपैकी मागणी पत्राचा विषय कोणता असेल? लग्नासाठी बोलावणे, विद्यार्थ्यांना बक्षीस देणे, प्रमुख पाहुण्यांचे आभार मानणे, विद्यार्थी भांडारासाठी स्टेशनरी घेणे. ऑप्शन नंबर मित्रांनो 4 आहे. पुढीलपैकी मागणी पत्राचा विषय हा असू शकतो किंवा असणार आहे. अ आ, अ आ, ई ई, उ उ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर मित्रांनो विषय हे सजातीय, विजातीय, संयुक्त, दीर्घ. तर ऑप्शन नंबर 1 सजातीय स्वरांच्या जोड्या मित्रांनो 3 आहेत, अ आ इ ई उ उ, म्हणून ऑप्शन नंबर 1 एकदम सोपा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, धरणी या शब्दाचा लघु गुरु क्रम कसा असेल? मित्रांनो याचा म्हणतोय हा. तर मित्रांनो एक लक्षात ठेवायचं, याचा अर्थ असतंय जेवढे बी ऱ्हस्व स्वर आहेत त्याला हे यू देतात आणि जेवढे दीर्घ स्वर आहेत त्याला हे डॅश देतात. ठीक आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्ही, काय जेवढे ऱ्हस्व स्वर आहेत का त्याला लघु म्हणायचं आणि दीर्घ स्वरांना गुरु म्हणायचं. मित्रांनो एक लक्षात ठेवायचं, या ध मध्ये कोण येतंय? अ, म्हणजेच इथं यू येईल म्हणजे ऱ्हस्व स्वर. इकडे पहा, समजून सांगतो तुम्हाला वाटलं सोपं काम. ह्या यूचा अर्थ आहे मित्रांनो लघु आणि डॅशचा अर्थ आहे मित्रांनो गुरु, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, यूचा अर्थ काय आहे? लघु आणि डॅशचा अर्थ गुरु. जिथं यू असतो का तिथं सर्व ऱ्हस्व स्वर असतात, सर्व ऱ्हस्व स्वर. आणि ह्या गुरुमध्ये दीर्घ आणि संयुक्त स्वर असतात, संयुक्त स्वर. मी काय म्हणालो बघा, धरणी या शब्दाचा लघु गुरु क्रम कसा असेल म्हणते, U U U dash U U U U dash U U U dash. काय असते तुम्हाला ते सांगितलंय. जिथं यू आहे सर्व ऱ्हस्व स्वरां, जिथं जिथं ऱ्हस्व स्वर दिसायला का तिथं यू द्यायचं त्याला. ठीक आहे, जिथं तुम्हाला दीर्घ स्वर दिसायला तिथे डॅश द्यायचं, तिथं संयुक्त स्वर दिसायला तिथे डॅश द्यायचं, मग संपला विषय. मित्रांनो काही विषय नाही. या ध मध्ये कोण आहे? अस्वर आहे. ठीक आहे, म्हणजेच ऱ्हस्व स्वर आहे म्हणून आपण यू देऊ. या र मध्ये कोण आहे? अस्वर आहे, म्हणजेच इथं अ आहे, म्हणजेच ऱ्हस्व स्वर आहे, म्हणजेच यू देऊ. या नी मध्ये कोण आहे मित्रांनो? दीर्घ ई आहे, म्हणजेच दीर्घ आहे, तिथे डॅश देऊ आपण, म्हणजेच लघु लघु आणि गुरु, म्हणजेच आपला ऑप्शन नंबर येईल लघु लघु गुरु, म्हणजेच ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे मित्रांनो. झाकले माणिक चा योग्य अर्थ काय? झाकले माणिक. आणि मग साधा विषय, साधा पण गुणी मनुष्य, ऑप्शन नंबर 3. पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. पुढीलपैकी शुद्ध पण काय शब्द ओळखा. वायुपुत्र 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 वायुपुत्र, ऑप्शन नंबर 2 येते मित्रांनो, वायुपुत्र. दोघांनाही पहिला उकार आहे. ठीक आहे. पुढीलपैकी वचन नियमाच्या दृष्टीने गटात न बसणारा शब्द कोणता? सगळ्यात टफ प्रश्न, सगळ्यात खास प्रश्न मित्रांनो, इकडं लक्ष द्या. वचनाचे 2 प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? 2, एक वचन आणि अनेक वचन. इकडे पहा, एक नाला अनेक नाले, एक पेला अनेक पेले, एक भाला अनेक भाले, एक फूल, इथे लिहितो वाटल्यास, एक फूल पण अनेक फुले. आता इकडे लक्ष द्या, बऱ्याच जणांना प्रश्नच कळाला नाही मित्रांनो, काय सांगतो बघा तुम्हाला आता. इकडे लक्ष द्या, इथं हे एक वचन आहे आणि हे अनेक वचन आहे. सेम तसंच एक वचन आणि अनेक वचन सगळीकडे सेमच दिसायलंय. पहा तुम्ही, काहीतरी फरक आहे का? पण फरक एक आहे मित्रांनो, एक नाला एक वचन आहे, नाले अनेक वचन आहे. म्हणजे इथं ला मध्ये आस्वर आहे म्हणजेच आकारांत आहे, इथं पेलामध्ये आस्वर आहे म्हणजेच आकारांत आहे, इथं भालामध्ये आस्वर आहे म्हणजेच आकारांत आहे. नालामध्ये म्हणजेच काय, ला मध्ये कोण आहे? आ, सो शेवटचं अक्षर, पेलाचं शेवटचं अक्षर ला आहे, ला मध्ये कोण आहे? आ. भालाचं शेवटचं अक्षर ला, ला मध्ये कोण आहे? आ. मग एक नाला अनेक काय? नाले. मग इथं ले मध्ये कोण आहे मित्रांनो? ये स्वर आहे. एक पेला अनेक पेले म्हणजेच ये स्वर आहे शेवटी. एक भाला अनेक भाले, ले मध्ये कोण आहे? ये स्वर आहे. ठीक आहे मित्रांनो, कसं फसवलंय बघा.
पण एक फूल ल मध्ये कोण आहे? अ. एक फूल अनेक फुले, मग इथं कोण आहे? ये. इथं शेवटी ल मध्ये अ आहे आणि इथं ये आहे. मित्रांनो, हे थोडक्यात सांगायचं म्हणजे हे जे तीन नाम आहेत, नाला, पेला, भाला, यांच्या शेवटी आस्वर आहे आणि यांचं अनेक वचन करताना सगळीकडे ये आले. पण याच्यात एकच नाम असं आहे ज्याच्या शेवटी अस्वर आहे आणि त्याचं अनेक वचन करताना ये येऊ द्या, पण त्याचा एक वचनाचा जर आपण विचार केला तर सगळ्यांच्या शेवटी बघा नाला आ, पेला आ, भाला आ, पण फूल मात्र अ. म्हणून ऑप्शन नंबर मित्रांनो डायरेक्ट आपलं येणार आहे 1. कळालं का तुम्हाला? बदल कशामुळे ते सांगितलं तुमच्या समोर. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 बरोबर. पण चारीच्या चारी प्रश्न सेम दिसतात दिसताना. ठीक आहे, त्यानंतर वाक्यातील क्रियापद जेव्हा कर्माप्रमाणे बदलते तेव्हा प्रयोग होतो. साधाच विषय, कर्मणी प्रयोग. जेव्हा क्रियापद कर्मानुसार बदलते कर्मणी प्रयोग, कर्त्यानुसार बदलते कर्तरी प्रयोग, आणि कर्त्यानुसार आणि कर्मानुसार दोघांनुसारही बदलत नाही तेव्हा भावे प्रयोग होते. विषय संपला. ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, तुला हे पुस्तक आवडले का या वाक्यात गाळलेल्या जागी कोणते विरामचिन्ह येईल? तुला हे पुस्तक आवडेल का? संपला ना विषय मित्रांनो, प्रश्नचिन्ह येणार आहे. विषय संपला, प्रश्नचिन्ह. प्रश्न विचारलाय तुला हे पुस्तक आवडेल का म्हणते. ठीक आहे मित्रांनो, अतिशय छान प्रकारे न चुकता आपण TET paper 2 याचं सविस्तर मराठी व्याकरणाच्या बाबतीत विश्लेषण घेतलेलं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईबर करत राहा. काही डाऊट आला, काही अडचण आली, सोबत आहे. मित्रांनो, आपलं ॲप आहे खरवडे सर मराठी व्याकरण, यामध्ये पोलीस भरती, तलाठी, लिपिक, ग्रामसेवक, कंबाईन सगळ्या बॅच आहेत. ठीक आहे, आणि मग काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल बी करू शकता, 99 23 98 56 आणि 08. ठीक आहे, इथं आपला नंबर लिहिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. थांबतो, पुढच्या लेक्चरमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.